नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज 29 सप्टेंबर 2025 आहे आणि आज पूर्ण महाराष्ट्रात 2 दिवसापूर्वी भरपूरसा पाणी पडला आणि भरपूरशा ठिकाणी लीच आउट झालेले आहे. तुम्ही अद्रक करता असाल, हळद करता असाल, भरपूरशा शेतकऱ्यांनी जे ड्रीपमधनं दिलेलं असेल किंवा कॉम्प्लेक्स फर्टिलायझर असेल ना, अतिरिक्त पाणी झाल्यामुळे लीच आउट होऊन गेलेले भरपूरसे प्लॉट जे ते पिवळे पडलेले आहे. आपण माझ्यासोबत हा जर कधी प्लॉट पाहिला सर्वदूर, आता पिवळासापणा इथं चालू झालेला आहे. भरपूरशा ठिकाणी अतिरिक्त वहाव झाला होता. आपण जर कधी बघितलं खाली तर इथं डायरेक्ट पांढरी मुळी, भाऊ खाली येऊन दाखवा तुम्ही, पांढरी मुळी इथं उघडी पडलेली आहे आणि भरपूरशा ठिकाणी पाणी जे जास्तीच्या प्रमाणात वाहून गेलं, म्हणजे मुळ्याच्या कक्षातून जे अन्नद्रव्य आपण दिलेलं असतं ते वाहून गेलेलं आहे. तर याला आपण ताबडतोब काय देऊ शकतो? आपण वारंवार सांगतो की आपण कुठल्याही कंपनीचं मिक्स मॅक्रोन्यूट्रन याच्यासाठी देणं गरजेचं आहे. फक्त मिक्स मॅक्रोन्यूट्रन देऊन चालेल का? तर नाही. तर याच्यासोबत तुम्हाला आता मॅग्नेशियम सल्फेट 7 किलो घ्यायचं आहे. तुम्ही कुठल्याही कंपनीचं मिक्स मॅक्रोन्यूट्रन घ्या, तुम्ही रानडेचं FRV घ्या किंवा GS बायोसायन्सचं महापावर घ्या, कारण की हे जे असतात 5 लिटरमध्ये 7 किलो, 7.5 किलो, 8 किलो जे वेट येतं, असं मिक्स मॅक्रोन्यूट्रन जर कधी तुम्ही लिक्विडमध्ये घेतलं तर त्यासोबत मिक्स मॅक्रोन्यूट्रनसोबत मॅग्नेशियम सल्फेट तुम्हाला 7 किलो एकरासाठी घ्यायचं आहे. तुम्ही हळद असेल किंवा अद्रक असेल या दोन्हीपैकी याला देऊ शकता, मिक्स करून तुम्हाला द्यायचं आहे. जर कधी तुम्हाला पावडर फॉर्ममध्ये वापरायचं असेल तर तुम्ही मिलांज वापरू शकता. मिलांज किती घ्यायचं तुम्हाला? 2 किलो न घेता 5 किलो घ्यायचं आहे. एकरासाठी तुम्हाला 5 किलो घ्यायचं आहे. त्यासोबत पुन्हा 7 किलो मॅग्नेशियम सल्फेट तुम्ही मिक्स करून सोडू शकता. किंवा मिलांज नसेल भेटत तर तुम्ही मिंगल घेऊ शकता किंवा आणखी कुठल्याही चांगल्या कंपनीचं तुम्हाला ज्याचे चांगले रिझल्ट वाटतात अशा कंपनीचं मिक्स मॅक्रोन्यूट्रन घ्यायचं आहे, त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आहे आणि ते ड्रीपमधनं तुम्ही देऊ शकता. भरपूरशा ठिकाणी लीच आउट झाल्यानंतर वॉटर सोल्युबलचा प्रयोग केला जातो, पण वॉटर सोल्युबल देण्याच्या अगोदर तुम्ही मिक्स मॅक्रोन्यूट्रन जर कधी दिलं तर मुळ्यामध्ये ते लगेच इंजेक्ट होतं आणि जे पिवळापणा आहे तुमचा थांबतो आणि मिक्स मॅक्रोन्यूट्रनची डेफिशियन्सी भरून निघाल्यानंतर प्लॉटही सक्रिय होतो. भरपूरशा ठिकाणी काय होतं की शेतकऱ्यांना वॉटर सोल्युबल देताना फक्त वॉटर सोल्युबल दिलं तर नंतरला त्याची मिक्स मॅक्रोन्यूट्रनची डेफिशियन्सी दूर होत नाही. त्यामुळे तुम्ही आधी मिक्स मॅक्रोन्यूट्रन देऊन टाका, मग वॉटर सोल्युबल देऊ शकता. भरपूरशा ठिकाणी आता कंदकूज असलेल्या प्लॉटला तो वॉटर सोल्युबल आपण देऊ शकत नाही, पण असा एक हवामान तज्ज्ञांचा अंदाज आहे की लगेच ऑक्टोबरमध्ये एक पाऊस पडेल आणि त्यानंतर थंडही पडेल. थंडी पडल्यानंतर जे कंदकूज आहे तुमची थांबून जाईल, तिथून पुढे तुम्ही वॉटर सोल्युबलचा प्रयोग नक्की करू शकता. आणखी काही शेतकऱ्यांना आणखी दुसरं काही सोडायचं असेल तर तुम्ही GS बायोसायन्सचं GS ॲक्टिव्हाही सोडू शकता. ते 5 लिटर बॉटनिकल एक्स्ट्रा देतं, एकदम घट येतं, काळं डांबरासारखं येतं ते, त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. पण मिक्स मायक्रोन्यूट्रन दिल्यानंतर तुम्ही ते देऊ शकता. भरपूर शेतकऱ्यांनी महाराजा, सम्राट हे असेल हे जे दिलेलं होतं आणि त्यानंतर पोटॅश 50ची राऊंड केले होते, या प्लॉटलाही आपण ते दिलेलं आहे. आणि आणखी जर कधी तुम्हाला स्प्रेमधनं जर कधी घ्यायचं असेल, भरपूरशा ठिकाणी आणखी वापसे कंडिशन नाही आहे, पाणी जास्तीचं आहे, दिल्यानंतर पाणी ड्रीपमधनं खाली जाऊ शकतं, तर तुम्ही अशा वेळेस फवारणीतूनही मिक्स मॅक्रोन्यूट्रन घेऊ शकता, जे की चांगल्या कंपनीचं पाहिजे. तुम्ही बायोविटाही घेतलं तर 100 ml घेऊ शकता, सिजिम घेऊ शकता 100 ml किंवा आणखी कुठल्याही चांगल्या कंपनीचा मिक्स मॅक्रोन्यूट्रन असेल ते तुम्ही प्रतिपंपाला जी मात्रा सांगेल तुम्हाला, जो तुमचा दुकानदार असेल, विक्रेता असेल, त्यांच्याकडनं ती मात्रा असेल ती तुम्ही घेऊ शकता. पण बायोविटा जर कधी घेतलं तर 100 ml घ्यायचं, सिजिमी घेत असेल तर 100 ml घ्यायचं, कारण की भरपूर शेतकरी आता फवारणी करत आहे.
आणि त्यासोबत जर कधी तुम्ही फॉलिअर स्प्रेचे ग्रेड घेतले तर फॉलिअर स्प्रेमध्ये तुम्हाला कुठले ग्रेड घ्यायचे आहे तर तुम्ही 10-54-10 घेऊ शकता किंवा 5-15-45 घेऊ शकता किंवा ICLचे काही ग्रेड आहे ते घेऊ शकता किंवा 0-43-30 घेऊ शकता. भरपूरसे असे ग्रेड आहे जे फॉलिअर स्प्रेचे नाही, ते की ड्रिपमधनं न देता जे फॉलिअर स्प्रे लिहिलेले असतात की ते फवारणीसाठी जे खत बनवलेले असतात ते खत तुम्ही फवारणीसाठी घेऊ शकता. आणखी आपण जर कधी बघितलं तर भरपूरशा ठिकाणी आता करपा आलेला आहे. <clears throat> जर कधी जवळून बघितलं आपण तर इथं करपा आलेला आहे. करपा येण्याचे प्रमुख कारण आता निमोटेड सक्रिय झालेलं आहे. भरपूरशा ठिकाणी प्लॉट निमोटेड सक्रिय झालेला आहे. भरपूर शेतकऱ्यांनी व्हॅल्यम प्राईम असेल किंवा आणखी कुठलंही दिलेलं असेल, वनिवा असेल किंवा आणखी कुठल्याही कंपनीचं दिलं असेल, त्या शेतकऱ्यांच्या प्लॉटलाही आता निमोटेड सक्रिय झालेलं आहे. जर कधी आपण चेक केलं, चेक करताना काय करायचं की कुठलाही सशक्त कंद उपटाचा नाही, त्याला जास्तीचा करपा आहे असा कंद उपटाचा, कमजोर कंद तिथं बघायचा. जर कधी थोडाफार निमोटेड सक्रिय झाला तर असं समजायचं की आपल्या प्लॉटला 5-10% निमोटेड सक्रिय झालेला आहे. 5-10% असेल तर एवढं घाबरून जायचं काम नाही, पण जास्त प्रमाणात जर कधी निमोटेड असेल तर तुमच्या सुरुवातीच्या स्टेजला जर कधी प्लॉट डेव्हलप झाला नाही आणि तिथून पुढे थंडी पडली तर मग प्लॉट डेव्हलप होत नाही. त्यामुळे तुम्ही निमोटेड साईडसाठी आतापासून देऊ शकता. भरपूरशा कंपन्याचं तुम्ही नेपच्यून देऊ शकता, टेलॉस देऊ शकता किंवा मार्शल देऊ शकता किंवा व्हॅल्यम प्राईम देऊ शकता, निमास्टन देऊ शकता. तुम्हाला जे योग्य वाटेल त्याचे चांगले रिझल्ट वाटतात ते तुम्ही या प्लॉटला देऊ शकता. भरपूर शेतकऱ्यांनी जे ते कार्बोसल्फानी देतात, म्हणजे जे फ्युरी होतं त्याचं पाणीही करून देतात, त्यांना त्याचे रिझल्ट बेटर वाटतात तर तेही तुम्ही देऊ शकता. किंवा काही शेतकरी निमॉनी देतात तेही तुम्ही दिलं तरी चालतं, पण निमोटेडला तुम्हाला इथून पुढे काळजी घेणं गरजेचे. आता शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या वेळेस सांगितलं होतं की कॅल्शियमची डेफिशियन्सी या प्लॉटला आपण कधी बघितलं तर आता इथंही जे पिळे आपण भरपूर शेतकऱ्यांना कॅल्शियम रिकमेंड केलं होतं, जे की सस्पेन्शन आहे, कॅल्शियम प्लस मॅग्नेशियम येतं. तुम्ही मिक्स मॅक्रोन्यूट्रन देऊन जर कधी कॅल्शियम दिलं तरी तुम्हाला चालतं, कारण की तुमच्या ह्याही डेफिशियन्सी दूर होईल. आणि एकदा मिक्स मॅक्रोन्यूट्रन देऊन घ्यायचं, फक्त असं करायचं सस्पेन्शन आणि DF mix करायचं नाही तर ते फाटून जातं. त्यामुळे तुम्ही आधी मिक्स मॅक्रोन्यूट्रन देऊन घ्या, मग कॅल्शियम देऊ शकता. कॅल्शियममध्ये calcium nitrate plus magnesium sulphate येतं, ते 5 लिटरमध्ये 8 किलो वजन त्याचं येतं, ते तुम्ही ड्रिपमधून देऊ शकता. किंवा तुम्ही कॅल्शियम नायट्रेट आणि बोरानी देऊ शकता. फक्त मिक्स मॅक्रोन्यूट्रनमध्ये ते मिक्स नाही करायचं तुम्हाला, मग मॅग्नेशियम सल्फेट आणि मिक्स मॅक्रोन्यूट्रन आधी सोडून घ्यायचं, मग कॅल्शियम आणि बोरान नंतरला द्यायचं. आणखी आता भरपूरशा शेतकऱ्यांना प्रश्न होता की आपण कंदवाढीसाठी आता काम केलं पाहिजे का. आता इथं आपण जर कधी बघितलं तर आता कंदवाढीसाठी आपल्याला काम करणं गरजेचं आहे. भरपूरशा ठिकाणी आपण बघितलं तर आता हुरडा पद्धत चालू झालेली आहे आणि इथंही बघितलं आपण तर भरपूरसे फुटवे आता खाली आहे आणि कंद इथं हा आता आपण इथं कंद बघितला तर इथं हे जे फुटवे खालीच आहे आणि मुळ्याही इथं चांगलं आहे. हे आपण कधी बघितलं तर सशक्त मुळे इथं आहे, पांढऱ्या मुळेही चांगल्या प्रकारे आहेत आणि कंदाची साईज ही चांगली बनते.
तुम्ही अधूनमधून कंद काढत राहिला तर तुमच्या लक्षात येतं की कंदाची काय प्रोग्रेस आहे. तुम्ही कंद काढत राहायला पाहिजेत की तुम्हालाही लक्षात येतं की आपल्या मुळ्याची साईज कशी आहे, कंदाची साईज काय बनते, काय आपण जे देतो त्याचे रिझल्ट चांगले येत आहेत का. आपण जर कधी बघितलं तर आता कांडीही चांगल्या प्रकारे इथं लांबती आहे. इथून पुढं कंदावरती काम करणं गरजेचे आहे. भरपूरशा शेतकऱ्यांचे प्लॉट जे ते डेव्हलप झालेले नाही आणि थंडी पडल्यानंतर जर कधी आपण बघितलं तर प्लॉट डेव्हलप होत नाही. त्यामुळे तुम्हाला आतापासूनच सल्फर देणं गरजेचं आहे. ज्या प्लॉटला जास्त कंदकूज नसेल तर तुम्ही सल्फर देऊ शकता. सल्फर किती द्यायचं तुम्हाला? 90% सल्फर 3 किलो द्यायचं आहे. त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. सल्फर दिल्यामुळे जे भरपूरशा ठिकाणी पिवळं होऊन पान पांढरं होतंय, तर अशा ठिकाणी तुम्ही सल्फर देऊ शकता. सल्फर तुम्हाला 3 किलो द्यायचं आहे. त्यासोबत तुम्ही मिंगल देऊ शकता ॲग्रिसरचं, ते 2 किलो किंवा 4 किलो घेऊ शकता एकराला. 2 किलो घेतलं तरी रिझल्ट येतात, 4 किलो घेतलं तर रिझल्ट आणखी सुंदर येतात. 2 किलो मिंगल आणि 3 किलो सल्फर असं मिक्स करून दिलं तर ज्या शेतकऱ्यांचे पांढरेपणा होतोय तर ते पांढऱ्यापणा कमी होतो आणि त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही समस्या असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याच्या शंकेचं निराकरण करू. आणि अद्रकीचे जे भाव आहे ते आपण सांगितल्याप्रमाणे पुन्हा तेजीमध्ये येत आहे. आज नवीन माल जे आहे ते 2000पर्यंत मागताय. पाणी लागून सततचा काही नवीन प्लॉटही दिले शेतकऱ्यांनी, जे सडेल प्लॉट होते, म्हणजे कंदकूज आलेले होते ते आलेले होते, ते प्लॉट जे ते 2000 मागताय. इथून पुढं भरपूरशा शेतकऱ्यांचे असे फोन आले की बा बेण्याचे भाव आजपासूनच आम्ही ठरवले. आम्हाला एका शेतकऱ्यांनी कॉल करून सांगितलं की आम्ही 6000 रुपयांनी आजच बेणं बुक करून घेतलेलं आहे. म्हणजे आम्ही असं सांगत नाही की भाव वाढला आणि तुम्ही खर्च करा, तुम्ही तुमचा प्लॉट चांगला ठेवा, तुम्हाला खर्च करणं न करणं तुमच्यावरती आहे. पण मार्केटमध्ये तेजी राहील यावर्षी. बेण्यावरती तुम्ही चेक केलं तर तुमच्या आजूबाजूचे जे प्लॉट आहे ते कंदकूज मोठ्या प्रमाणात आहे आणि जे फ्रेश प्लॉट आहे त्यांना डिमांड तर राहणारच आहे. म्हणूनच काही शेतकऱ्यांना असं वाटतं की आपल्याला भविष्यात चांगले प्लॉट भेटणार नाही, जे कंदकूज कमी आहे, तिथं पीळ नाही आहे, जेनेटिक पीळ नाही आहे, प्लॉट सशक्त आहे, अशा प्लॉटचे काही काही शेतकरी काय करतात की आपलं मित्रपणा असेल किंवा पाहुणे रावळे असतील तर त्यांच्यासोबत आजच सौदा करून घेतात. आमचा एवढं एवढं बेणं आम्हाला तुम्ही द्या आणि आजच तुम्ही भाव ठरवून घ्या, तुम्हाला लागला तर तुमचा आज पैसे घेऊन टाका. नंतर असे 3-4 शेतकऱ्यांनी आजच सौदे केलेले. असं नाही की आम्ही आमचं दुकान आहे म्हणून तुम्हाला सांगतोय की बा तुम्ही भाव वाढणारे खर्च करा, अतिरिक्त करा, पण तुमचा माल आहे, माल चांगला निघेल याची काळजी घ्या, भाव चांगलेच राहतील. या भाव या वर्षी मागच्या वर्षी आणि भाव राहणार नाही, 4000पासून पुढेच मार्केट राहील असा एक अंदाज आहे. तरी आम्ही सांगतोय म्हणून तुम्ही हे करू नका, मार्केटचा अनुभव घ्या. मागच्या वर्षी किती अद्रक होती आणि सर्वदूर किती अद्रक कमी झालेली आहे. तुमचं कर्नाटकमध्ये असेल, सांगली सातारा बेल्ट असेल किंवा आपलाही बेल्ट असेल, भरपूर शेतकऱ्यांनी 3-3 4-4 एकर आली ते 2-2 1-1 एकरवरती आलेली. या सगळा जर कधी भौगोलिक विचार केला तर अद्रक ही जे आपलं ओव्हरऑल कमीच झालेली आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा जो प्लॉट आहे हा सशक्त राहील, चांगला राहील आणि उत्पन्न तुमचं चांगलं राहील या दृष्टीने खर्च करा. आम्ही सांगतोय म्हणून अतिरिक्त खर्च करू नका. तुम्हाला प्लॉट डेव्हलप करायचा आहे, उत्पन्न काढायचं आहे, तर आता जर का तुम्ही योग्य लक्ष दिलं तरच प्लॉट डेव्हलप होईल. कारण की थंडी पडली तर प्लॉटचा अपटेप थांबून जातो, मग तुम्ही कितीही खर्च केला तर प्लॉट बनत नाही. त्यामुळे आतापासूनच तुमचा प्लॉट जास्तीचा खराब होणार नाही या दृष्टीनं काम करा. एक 5-6 किंवा 10 दिवसात किंवा 15 दिवसात थंडी पडेल, तिथून पुढे कंदकूज बंद होईल, तिथून पुढे प्लॉट योग्य नियोजन करून कंद कसा डेव्हलप होईल याकडे तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर का आमचा व्हिडिओ शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.